यांना सपोर्ट करणारे हे सर्वजण पकडले पाहिजेत. त्यांना मुख्यमंत्री महोदयांनी बोललेलंच आहे की आम्ही जी एकही आरोपी सोडणार नाही. त्याच्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी जर कारवाई चे आदेश सर्वांना दिले असतील तर त्याप्रमाणे पोलीस यंत्रणा तपास करत असेल तर पोलीस यंत्रणेने तपासामध्ये जे जे आणखी कोणी यांना कोणी कोणी आणखी हेच हे खंडणीतले आरोपी म्हणूनच नाही, आणखी जे कोणी आरोपी आहेत त्यांना साथ देणारे, जे काय करणारे, ह्यांचे सगळे कॉल डिटेल्स काढून हे सर्व मोकोकामध्ये नक्कीच सामील होतील असं मला आश्चर्य वाटतं आहे. पोलीस यंत्रणा जर तपास करत असेल त्या दृष्टीनं आणि पोलीस यंत्रणेला ते सापडत असेल तर ते ॲड होणारच.
मात्र आता परळी बंदची हाक जी आहे ती कराड समर्थकांनी दिलेली आहे. त्यांच्या आईचं सकाळपासून उपोषण सुरू आहे. कराड समर्थकांचे म्हणणं आहे की अण्णांना सोडून द्या.
बघा, मी त्यांच्या आईवर काही बोलणार नाही. आईचं हृदय खूप हळवं असतं. आईच्या हृदयाचं कौतुक केलं पाहिजे त्या मातेचा. त्यांना त्यांचा मुलावर हे समजा आरोप झाला आहे, जी काय असं त्यांचं म्हणणं आहे की ह्यांनी जे आपण सर्व बाकी गोष्टी वेगळ्या, पण हा विषय की त्यांच्या आईवर बोलणं एवढा ही नाही आहे. हो, त्यांची प्रकृती उत्तम हो, त्यांचं दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या सर्व अपेक्षेच्या बाबतीत मी काही बोलणार नाही आहे. पण हा विषय झाला समर्थकाच्या बाबतीत. तर समर्थक आता जी हे का प्रत्येकाला लोकशाहीमध्ये जो अधिकार आहे, लोकशाही पद्धतीनं आता काहीतरी जमावबंदीचा आदेश पण मला वाटतं आज बीड जिल्ह्यात आहे, तरी पण मग जे आता जे लोकशाहीने जो अधिकार आहे त्या अधिकाराप्रमाणे प्रत्येकाला आंदोलन करायचा अधिकार आहे.
मात्र जर जिल्ह्यामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते तुम्हाला असं वाटतंय?
नाही नाही नाही, कशामुळे होईल हो? काय कारण आहे? जिल्ह्यामध्ये तणाव बिनाव असं काय होणार नाही. आणि याचं काय कारण असतंय? असं असं कशामुळे केलं पाहिजे? तणाव करण्याचा विषय कुठे येतो? तणाव काय ह्याच्यामध्ये? आता त्यांच्यावर आरोपपत्र दाखल झाले, पोलीस तपास करतायत. इथून मागे बरेच गुन्हे असे झालेत, बऱ्याच लोकांना तपासात गेले, व 2-2 वर्षे 4-4 वर्षे लोक बाहेर राहिले, जेलमध्ये राहिले. त्याच्यामुळे तो विषय नाही आहे ना, त्याच्यामुळे तणाव बिनाव काय नाही. आणि माझ्या बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेला सुद्धा विनंती आहे की शांततेने घेतलं पाहिजे, पोलिसांना सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. पोलीस जे करतायत पोलिसाच्या याच्यावर आपण कारवाईवर, आम्ही पण फक्त पोलीस कारवाईवरच बोलतो ना, आम्ही कुठं पोलीस अधिकाऱ्यावर, फक्त पोलीस अधिकारी जे एकतर्फा वागतात त्यांच्यावर आम्ही म्हणतो की तुम्ही एकतर्फा वागू नका, न्यायाचा वागा. पोलीस यंत्रणा न्यायानं वागत असेल किंवा पोलीस यंत्रणेवर आपण सर्वांनी भरोसा ठेवून आता पुढे तपास बघितला पाहिजे.
म्हणजे आतापर्यंत जो तपास झालेला आहे SITचा असेल मग किंवा जी SIT नेमण्यात आलेली होती, अधिकारी सुद्धा बदलले, आतापर्यंत जो तपास झाला त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात का? आज वाल्मिक कराडवरती मुक्का लावलेला आहे.
नाही नाही नाही, हे बघा, हे जो तुम्ही बोलताय की तपास हा विषय की तपासाच्या दिशेनं जी म्हणजे न्यायाचा आम्हाला जो भाग आहे की आम्हाला न्याय पाहिजे. संतोष अण्णा देशमुख यांचा जो मर्डर झालाय, क्रूर हत्या झाली, याच्यासाठी त्यांचा न्याय पाहिजे. ते उलट तर मी म्हणतोय की यांचा टॉर्चर करून मारलं त्याचा सुद्धा ॲडिशनल गुन्हा यांच्यावर दाखल झाला पाहिजे. जे मोकोका लावायचं मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता त्याच्याप्रमाणे आता एवढ्या लोकांवर लागलेला आहे, जे की प्रथमदर्शी ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, ज्याच्यावर गुन्हा सुरुवातीला दाखल झाला नव्हता असा सिद्धार्थ सोनवणे त्याच्यात आला आहे. पण आणखी भरपूर असतील असे 100 लोक असतील की ज्यांनी ह्या सगळ्या आरोपीला मदत केली. मग कुठल्या ते हॉटेलला आरोपी राहिले, गुजरातला कुठे गेले, कुणाकडे राहिले, पुण्यात कुणाकडे राहिले, मुंबईला कुणाकडे राहिले, त्यांचं खरं काय हे काय, हे बऱ्याच गोष्टी आहेत ना. त्याच्यामुळे आणखी तपासातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी तपासायचं काम पोलीस करतील आणि पोलीस सर्वांना याच्यामध्ये घेतील अशी अपेक्षा करू.
मात्र आतापर्यंत SITनं जो तपास केलेला आहे त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात का?
बघा, SITचा जो तपास चालू आहे या तपासावर सर्व लोक या गुन्ह्यात येतील त्यावेळेस आपण त्याच्यावर बोललं पाहिजे. हा ज्यांचा तपास चालू असताना आपण समाधानी असमाधानी बोलण्यापेक्षा की ती ज्यावेळेस पूर्ण तपास होईल, आपण समजू की आज हे पूर्ण तपास झाला तर त्यावेळेस बोलणं बरोबर राहील. आणि आता आपल्याला एक ही प्रकरण न्यायालयात आत्ता चालू आहे आणखी, तर आपण जी मला विचारता त्यावेळेस सुद्धा न्यायालयासमोर असताना सुद्धा मी याच्यावर काही बोलणं, मला वाटतं ही सगळी प्रक्रिया संपू देत.
मात्र आज सगळे कराड समर्थक रस्त्यावरती उतरलेले आहेत, त्याचा परिणाम काय जिल्ह्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेवरती होईल का? कारण समर्थक आक्रमक झालेले आहेत, त्यांची मागणी आहे की अण्णांवरती कारवाई नको, पोलीस ठाण्याच्या बाहेर त्यांची आई सकाळपासून बसली आहे, एवढा सगळा जमाव पोलीस स्टेशनच्या बाहेर जमलेला आहे, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
बघा, मी तुम्हाला पहिल्यांदा अगोदरही सांगितलं की आईंच्या बाबतीत बोलणं मला शक्य नाही आहे, कारण ते आईचं हृदय आहे, ते कुणाचीही आई असो, आईविषयी मी काही बोललं नाही पाहिजे. त्यांना त्यांच्या मुलासाठी त्यांचा टाहो फोडणं त्यांचं स्वाभाविक आहे, ते होणं त्यांचं कौतुकास्पद आहे, त्यांच्यावर मी बोलणार नाही. राहिला विषय कायदा व सुव्यवस्थेचा, कोण समर्थक वगैरे काय म्हणतात, तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पोलीस बीड जिल्ह्यातले नक्कीच हँडल करतील. कायदा व सुव्यवस्था काही त्याचा प्रश्न काही होईल असं मला वाटत नाही. आणि माझे आपल्या वाहिनीच्या माध्यमातून सुद्धा बीड जिल्ह्याला मी आव्हान करणार आहे, कायदा व सुव्यवस्था राखूनच आपण सर्वजणांनी काम केलं पाहिजे. कायद्याचं कुठं उल्लंघन होईल असं कुणीही वागू नये.
मात्र वाल्मिक कराडवरती आरोप होतोय ते म्हणजे बेनामी मालमत्ता जी आहे ते वाल्मिक कराडनं या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जमवलेली आहे. खंडणीच्या माध्यमातून संघटित गुन्हेगारी जी आहे ती बीड जिल्ह्यामध्ये वाढलेली होती. संघटित गुन्हेगारीमुळे त्या आरोपींवरती मोक्का लागला. आज वाल्मिक कराड.